ईद ए मिलादुन्नबी पार्श्वभूमीवर कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राहावा, या अनुषंगाने शहादा पोलीस स्टेशनच्या वतीने शहरात रूट मार्च काढण्यात आला. शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळ्यापासून गांधी पुतळा, जामा मस्जिद, तूप बाजार, गुज्जर गल्ली, क्रांती चौक, बागवान गल्ली, नगरपालिका मार्गाने रूट मार्च काढण्यात आला होता. परत डॉ. बाबासाहेब आंबेडकर पुतळा येथील प्रांत अधिकारी कार्यालय येथे समारोप करण्यात आला. नंदुरबार जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्रावण दत्त एस. यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपअधिकारी दत्ता पवार, पोलीस निरीक्षक राजन मोरे, म्हसावद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक गणेश वारुळे, सारंगखेडा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक संदीप आरक, पोलीस निरीक्षक अभिजित आहिरे, छगन चव्हाण, उपनिरीक्षक मराठे, पोलीस कर्मचारी दिनकर चव्हाण, भरत उगले, योगेश कोळी, घनश्याम सूर्यवंशी, योगेश थोरात, विकास कापुरे, जलालुद्दीन शेख आदी कर्मचारी व होमगार्ड पथक उपस्थित होते.
ईद ए मिलाद निमित्त आज शहादा शहरात रूट मार्चचे आयोजन करण्यात आले होते. रूट मार्चमध्ये 10 पोलीस अधिकारी, एक SRP platoon, 70 police अंमलदार, 150 होमगार्ड आणि एक स्ट्रायकिंग फोर्सच्या मदतीने आम्ही शहादा शहरातील संवेदनशील भागात पेट्रोलिंग केली असून नागरिकांनी कोणतेही भय न उद्याचं ईद ए मिलाद हा सण उत्साहात साजरा करावा असे आम्ही आवाहन करतो.
शहादा शहरातील सर्व सुज्ञ व समजदार नागरिकांना मी राजन गणेश मोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक, प्रभारी अधिकारी, शहादा पोलीस स्टेशन, आवाहन करतो की गेल्या 11 दिवसापासून गणेशोत्सव हा अतिशय उत्साहात व आनंदात नागरिकांनी साजरा केला आणि पोलीस प्रशासनाला एक चांगलं सहकार्य करून सर्व गणेशोत्सव मिरवणुका या शांततेत कुठलाही गालबोट न लागता व शहरातील कायदा सुव्यवस्था व शांतता अबाधित ठेवता पार पडला. तसेच उद्या ईद ए मिलाद उन्नबीची मिरवणूक निघणार आहे. या मिरवणुकीकरता सुद्धा सर्व नागरिकांना आम्ही विनंती करतो की गणेशोत्सवाला ज्या पद्धतीने प्रशासनाला सहकार्य केलेले आहे, त्याच पद्धतीने उद्याच्या मिरवणुकीला सुद्धा सहकार्य करावे आणि उद्याच्या ईद ए उन्नबीच्या सर्व मुस्लिम बांधवांना खूप खूप हार्दिक शुभेच्छा देतो आणि सर्व नागरिकांना परत एकदा विनंती करतो की कुठल्याही धर्माचा अपमान न करता, कुठल्याही आक्षेपार्ह घोषणा न देता किंवा कुठल्याही आक्षेपार्ह बॅनर किंवा आक्षेपार्ह सोशल मीडियावर पोस्ट न करता उत्साहात आणि आनंदात ईद ए मिलाद उन्नबीची मिरवणूक सुद्धा आनंदाने साजरे करावी. धन्यवाद.